विखेंचा खटका लंकेंच्या जिव्हारी, लंके मांडणार राहत्यात ठाण. थोरात लंके कोल्हे पिपाडांच्या रणनीतीने मंत्री विखेंचा पराभव शक्य? नुकतीच लोकसभा निवडणूक झाली. या निवडणुकीत अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात बलाढ्य समजल्या जाणाऱ्या विखे पाटलांना नवख्या असलेल्या निलेश लंके यांनी टक्कर दिली आहे. विखे लंके यांची लढत सर्वाधिक लक्षवेधी ठरली. त्याला कारणही तसंच आहे. बलाढ्य असणाऱ्या विखे पाटलांना येथे पराभवाला सामोरं जावं लागलं. हा पराभवही त्यांच्या चांगलाच जिव्हारी लागला. कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर त्यांनी शंकास्पद असलेल्या चाळीस ठिकाणच्या मतदान केंद्रावरील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी केली. त्यासाठी विखे यांनी तब्बल अठरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयेही भरलेत. तसेच लंके यांच्या खासदारकीला विखेंनी थेट हायकोर्टात आव्हान दिलं. विखे पाटलांच्या डोक्यातील लंकेंची खासदारकी घालवण्याचा खटका हा लंकेंच्या चांगलाच जिव्हारी लागलाय. असं असलं तरी निलेश लंके यांची खासदारकी जाते की राहते याबाबत जिल्ह्यात उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. पाहुयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी आपलं स्वागत करते पॉलिटिकल पंचनामा या सदरामध्ये. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभव होईल असं कोणालाच वाटत नव्हतं, परंतु ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आपला हुकमी एक्का निलेश लंके यांना मैदानात उतरवत विखे पाटलांचा पराभव करून दाखवला. पवारांच्या जोडीने शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांचीही लंके यांना मोठी साथ मिळाली. शरद पवार यांनी लंकेंच्या विजयासाठी मतदारसंघनिहाय मेळावे देखील घेत विखेंवर हल्लाबोल केला. लंकेंना उमेदवारी देऊ नका असा निरोपही विखेंनी एका उद्योजकामार्फत पाठवला होता, असा गौप्यस्फोट केला. पवारांच्या या गौप्यस्फोटानं अहमदनगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. दुसरीकडे तितक्याच ताकदीनं पवारांना विखे पाटलांनी प्रत्युत्तर देत मुद्दाच खोडून काढण्याचा प्रयत्न केला. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात दोन्ही उमेदवारांकडून दिग्गज नेत्यांना मतदारसंघात आणत प्रचाराची राळ उडवली. आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडल्या. निवडणुकीच्या शेवटच्या क्षणापर्यंत विखे आणि लंके दोघांकडूनही पूर्ण ताकदीचा वापर केला गेला, परंतु निकालांती निलेश लंके यांनी सुजय विखे पाटलांचा सुमारे एकोणतीस हजार फरकानं पराभव केला. कार्यकर्त्यांसह विखे पाटलांनाही पराभव मान्य न झाल्यानं त्यांनी संशयास्पद असलेल्या चाळीस मतदान केंद्रावरील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी केली. त्यासाठी तब्बल अठरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयेही निवडणूक आयोगाला त्यांनी जमा केले. लोकसभा निवडणुकीमध्ये विखे लंके यांचा झालेला कडवा संघर्ष निवडणुकीनंतर शांत होईल असं वाटत होतं.
लंके यांनी विजयानंतर विविध ठिकाणी होत असलेल्या सत्कारावेळी आता झालं गेलं विसरून जायचं आणि विकास कामे मार्गी लावायची आहेत असं स्टेटमेंटही केलं. जिल्ह्याच्या विकासासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचे आशीर्वाद घेणार असल्याचंही ते म्हणाले होते. मात्र यास काही दिवसांचा कालावधी जात नाहीच तोच लंके यांनी विधानसभेला बारा शून्यचा नारा दिला. दरम्यानच्या काळात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी निलेश लंके यांच्या खासदारकीला हायकोर्टात आव्हान दिलं. याचिकेतून मतदान केंद्रावरील मतमोजणीवर आक्षेप घेण्यात आलाय. संबंधित चाळीस मतदान केंद्रावरील मतमोजणी योग्य पद्धतीनं झालेली नाही. तसेच निवडणुकीच्या प्रचारादरम्यान निलेश लंके आणि त्यांच्या प्रचारकांनी केलेली भाषणं विखे पाटलांची खोटी बदनामी करणारी आहेत. लंके यांनी दाखवलेला निवडणूक खर्च आणि प्रत्यक्ष खर्च याचा ताळमेळ दिसून येत नाही. मुद्रित प्रचारातील साहित्याचा खर्च त्यांनी दाखवलेला नाही. निवडणूक खर्चातील मर्यादेचे उल्लंघन केले आहे आदी मुद्द्यांवर विखे पाटील यांनी याचिका दाखल केली आहे. त्यावर आता सुनावणीही सुरू झाली आहे. लोकशाहीने बहाल केलेली लंकेंची खासदारकीच रद्द करण्याची मागणी विखेंनी केल्याने आता लंके यांनी आक्रमक पवित्रा घेतला असल्याचं त्यांच्या स्टेटमेंटवरून पाहायला मिळतंय. लंके यांनी दिलेला बारा शून्यचा नारा एकालाही सोडू नका असं बाळासाहेब थोरात यांच्या समोर केलेलं वक्तव्य, महापालिकेत आढावा बैठक घेत विखे फाउंडेशनला पाणीपट्टीत दिलेली तीन कोटींची सूट याबाबत उपस्थित केलेला प्रश्न, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कांदा आणि दूध प्रश्नी केलेले आंदोलन, त्यातून राज्य पातळीवर दुग्ध विकास मंत्री विखेंची केलेली कोंडी, अवैध धंद्यांविरोधात एस पी कार्यालयासमोर केलेलं आंदोलन यावरून आता लंके यांच्याकडून विखेंना टार्गेट केल्याचं बोललं जाऊ लागलंय. एवढंच नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपण राहत्यात ठाण मांडणार असल्याचं लंके यांचं स्टेटमेंटही बरंच बोलके आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही विखे लंके यांचा संघर्ष पाहायला मिळाल्यास आश्चर्य वाटू नये. आता राहिला प्रश्न तो लंके यांच्या खासदारकीचा. त्यासाठी आपल्याला एकोणीसशे एक्क्याण्णव मधील बाळासाहेब विखे विरुद्ध शरद पवार यांच्या न्यायालयीन लढाईत नेमकं काय झालं हे आपल्याला पाहावं लागेल. आत्ताच्या लोकसभा निवडणुकीत विखेंचा पराभव झाल्यानं त्यांनी लंकेंच्या खासदारकीला आव्हान दिलंय. त्यामुळे विखे विरुद्ध गडाख इतिहासाची पुनरावृत्ती होणार तर नाही ना, अशी चर्चा आता सुरू झाली. सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये गडाख विखे यांच्यात झालेल्या लढाईत बाळासाहेब विखे पाटलांचा पराभव झाला. पवार जिंकले, परंतु विखेंनी गडाखांच्या निवडीला आव्हान दिलं. प्रचाराच्या दरम्यान यशवंतराव गडाख आणि शरद पवार यांनी आपल्यावर खोटे आरोप केले. चारित्र्य हनन केल्याच्या आरोपांवर त्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. विखे जे काही देतायत ते घ्या, पण मतदान मात्र काँग्रेसलाच करा, असं आवाहन गडाख यांनी प्रचार सभेत केलं आणि आपली प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न केला. अशा विविध मुद्द्यांचा आक्षेपांचा विखेंनी केलेल्या याचिकेत उल्लेख होता.
हा खटला दोन वर्ष चालला. उच्च न्यायालयाने गडाख यांना खासदार म्हणून अपात्र ठरवत त्यांची निवड रद्द केली. बाळासाहेब विखे पाटलांना विजय घोषित करून टाकलं. याच आधारावर आताही सुजय विखे पाटलांनी लंके यांच्या खासदारकीला आव्हान दिलंय. त्यावेळी ही खरी लढत विखे विरुद्ध पवार अशीच होती आणि याही वेळी विखे विरुद्ध लंके नव्हे तर विखे विरुद्ध पवार अशीच होती. आता ही पवार जिंकले असले तरी आता निवडणूक आयोग आणि न्यायालयात काय होतं हे पाहावं लागणार आहे. खासदारकीच्या न्यायालयीन लढाईमुळे आता विखे विरुद्ध लंके यांच्या टोकाचा संघर्ष पाहायला मिळू शकतो. विधानसभा निवडणूक दोन महिन्यावर येऊन ठेपली आहे. त्यात लंके यांनी जिल्ह्यात बारा शून्यचा नारा दिलाय. तसेच आपण राहत्यात ठाण मारणार असल्याचं सूचक विधानही त्यांनी केलंय. विवेक कोल्हेही पराभवाचा वचपा काढण्यासाठी तयार आहेतच. पिपाडांनीही विखेंच्या विरोधात दंड थोपावलेत. त्यांनीही महाविकास आघाडीच्या नेत्यांची भेट घेतली आहे. त्यामुळे राहत्यात विखे पाटलांच्या विरोधात महाविकास आघाडी कोणाला उमेदवारी देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार असून काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, खासदार निलेश लंके, विवेक कोल्हे, पिपाडा, घोगरे यांनी वज्रमूठ बांधल्यास विधानसभेला विखे पाटलांचा पराभव शक्य असल्याचं आता बोललं जाऊ लागलंय. वास्तविक पाहता राजकारणात बलाढ्य समजला जाणाऱ्या विखे पाटलांचा पराभव इतक्या सहजासहजी होईल का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होऊ लागलाय. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी nagar news twenty four या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.